नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की धुपट कधी पेटवावा. शेतकरी मित्र कमेंट करतात, सकाळी पेटवावा की दुपारी पेटवावा की संध्याकाळी पेटवावा, याचा काय फायदा आहे आणि काय नुकसान आहे. सकाळी पेटवला तर काय नुकसान होईल, दुपारी पेटवला तर काय नुकसान होईल आणि संध्याकाळी पेटवलं तर काय फायदा होईल न काय नुकसान होईल. तर आपण याच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आणि जर शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असेल, नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. शेतकरी मित्रांनो, आपला प्लॉट आहे 92 जाकी 18. बघा चांगल्या पद्धतीने प्लॉट आलेला आहे शेतकरी मित्रांनो. बघा फुलाची मात्रा ही संख्या वाढलेली आहे, पहिले फुल कमी येत होतं. तर बघा, आणि जो काही आपण ह्या रस्ता सोडला होता जाण्या येण्यासाठी, म्हणजे पिकाचं निरीक्षण करण्यासाठी, तर ह्या आपण 3 फुटाचा सुया म्हणजे जागा पॅक झालेली आहे. समोर बघा थोडीफार राहिलेली आहे शिल्लक, हे पण होऊन जाणार. बघा पॅकसाठी हे मिळतच आहे. हा विषय होता शेतकरी मित्रांनो, धुपट लावावं का? अवश्य लावा शेतकरी मित्रांनो तुम्ही धुपट, कारण की आता ह्या 3-4 दिवसात ढगाळ वातावरण आहे आणि थोडीशी धुवारी पडत आहे. तुम्हाला दुपारी दिसते धुकं सारखं, दूर जर असं जर पाहिलं आपल्याला दूरपर्यंत अशी धुवारी दिसत आहे. या धुवारीचा असर आपल्या पिकावर पडते आणि ज्या भागात जास्त थंडी पडत असेल त्याचाही असर, म्हणजे जर अति कडाक्याची थंडी पडली, धुवारी पडली तर असं दवाड जाते आपल्या पिकावरून. दवाड म्हणजे कसं पाण्यासारखं दवाड जाते, जसं तुम्ही स्क्रीनवर बघतच आहे शेतकरी मित्रांनो. बघा असं पानावर पाण्यासारखं दवाड आहे, फुलावरही पाण्यासारखं दवाड आहे, आहे का नाही? तर हे दवाड काय करते शेतकरी मित्रांनो, त्याच्यावरच संगून राहते आणि जास्त जर पडलं तर फूल सडते शेतकरी मित्रांनो, खाली पडते, म्हणजे जास्त प्रमाणात राहते ते. आणि जर आपण जर संध्याकाळी धुपट जर पेटवला, गरमाट राहते थोडी, गरमाट राहून दवाड कमी पडते आणि थंडीचीही मात्रा कमी होते आणि जे काही उष्णता निर्माण होते, थंडी आणि उष्णता, या उष्णत्यात आपलं जे फूल आहे शेतकरी मित्रांनो, ते फूल तुम्ही बघितलं स्क्रीनवर, जे फूल आहे ते घाट्यामध्ये लवकर कन्वर्ट होऊन आपल्याला घाटेच घाटे दिसते आपल्या शेतामध्ये शेतकरी मित्रांनो. तर ह्या एक फायदा आहे. जर तुम्ही सकाळी जर धुपट लावला तर सकाळी काय होते शेतकरी मित्रांनो, आपला सूर्य निघतो, सूर्यप्रकाश भेटणार नाही सकाळी. जर सकाळी जास्त दवाड राहते, सकाळी दडच दड राहते, तर थंडी पण राहते. जर तुम्ही जर विचार केला की आपल्याला आता धुपट लावायचा आहे, दवाड आहे, तर आपल्याला फायदा होईल, फायदा होत नाही, नुकसान होईल. कसं म्हणजे जर सकाळी तुम्ही शेतामध्ये धुपट लावला तर सूर्यप्रकाश नाही भेटणार, अशी धुपटाची चादर निर्माण होते, तर त्याच्यातून सूर्यप्रकाशच येत नाही शेतकरी मित्रांनो. ऑक्सिजनचीही मात्रा थोडीफार कमी होते.
आपल्याला सूर्यप्रकाशाची आवश्यकता आहे. हे दुपारी सकाळी दुपारी जर लावला धुपट तर आपलं नक्कीच थोडंफार नुकसान होईल, म्हणजे सूर्यप्रकाश नाही भेटणार. जस तुम्ही जर संध्याकाळी लावला, सूर्यास्त जर झाला म्हणजे सूर्य जर डुबला तर संध्याकाळी जर लावला त्याचा आपला नक्की फायदा होईल. तर या धुपटाचा असर 4 ते 5 घंटे राहते. या 4-5 घंट्यामध्येच आपल्याला काही ना काही फायदा होतो शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही ही लावून पहा, तुम्ही स्क्रीनवर बघितलंच आहे. तर धुपट संध्याकाळी लावा, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहे धुपट किती धुपट झालेला आपल्या शेतामध्ये बघा, चांगल्या प्रकारे धुपट झालेला. असाच ह्या जास्त वेळपर्यंत नाही राहत, 4 ते 5 घंटेपर्यंत ह्या धुपटाची चादर आपल्या शेतामध्ये राहते. बघा कशी चादर गेलेली आहे. संध्याकाळचा धुपट आहे या मी लावलेला बघा. आणि याच्या अगोदर तुम्ही बघितलेच आहे तर कसं आपल्या पानावर आणि आपल्या फुलावर त्याचा असर दिसतो आपल्याला, दवाड जास्त होती थंडीचा. ज्या शेतकऱ्यांच्या भागामध्ये जिकडं थंडी धुवारी पडत असेल नक्की धुपटाचा असर करा, म्हणजे पेटवा, कुटार पेटवा, काही ना काहीतरी नियोजन करा शेतकरी मित्रांनो. फक्त सकाळी आणि दुपारी नका लावू धुपट, संध्याकाळी लावा. संध्याकाळी म्हणजे दिवस डुबतो आणि संध्याकाळीच हिवाळ्यामध्ये थंडी चालू होते, दवाड चालू होते. 12-1च्या दरम्यान नंतर दवाडच पडते शेतामध्ये. तर अशा प्रकारे धुपट लावा, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहे शेतकरी मित्रांनो. तर बघा आतापर्यंत आपण धुपट बघितला शेतकरी मित्रांनो. आता हे बघा, आता Harbara बघा, तर असं राहते. हे जे फुलावर येते का नाही, हे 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 असं दवाड नाही पाहिजे आपल्या फुलावर. हे असं दवाड असलं, हे नाजूक असते फूल, हे एकामेकाला चिपकून अंदर सूर्यप्रकाश नाही लागणार. हे पानावर जर जास्त प्रमाणात राहिलं तर याला सूर्यप्रकाश संश्लेषण करता नाही येणार, नाही का. तर असा होऊ नये आपल्या शेतामध्ये, म्हणून तो आपल्याला धुपटाचा लावायचा आहे, म्हणजे फायदा घ्यायचा आहे आपल्याला. बघा तुम्ही हे लावून पहा शेतकरी मित्र, कमेंट करतातच आहे की फायदा होईल की नाही होईल, तर लावून पहा, तुम्हालाही त्याचा अनुभव येईल शेतकरी मित्रांनो, नक्की लावून पहा. अशा पद्धतीने जर तुम्ही धुपट लावला तर तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि लावायचा कसा, जिकून असं संध्याकाळी शेतामध्ये जर आलं तर कोण्या भागी हवा आहे कुटार असं उडून पाहायचं, ज्या जिकडं कुटार उडत असेल त्याच भागी त्याच धुऱ्याकून लावायचं, जेणेकरून आपल्या शेतामध्ये धुपट आला पाहिजे, बाजूच्या शेतामध्ये नाही गेला पाहिजे. कारण की आपण लावताय आता आपल्यावर तर आलाच पाहिजे, आपल्याला फायदा झाला पाहिजे, नाही का. तर अशा जिकडे हवा राहील तिकडे, आता समजा आता पूर्वेकडून हवा आहे, पूर्वेकडून हवा पश्चिमेकडे जात आहे तर पूर्वेकडे लावायचा, ज्या दिशेने हवा आहे त्या दिशेने कुटार लावायचं, ज्या दिशेकडून हवा येत आहे त्या दिशेने कुटार पेटवायचं, लावायचं, जेणेकरून धुपट आपल्या शेतामध्ये आला पाहिजे.
जसं मी तुम्हाला स्क्रीनवर तुम्ही बघतच आहे आता, बघा तुम्ही ज्या तिकुलल्या दिशेने हवा होती तिकडंच लावलं आणि धुपट आपल्या शेतामध्ये येत आहे. तर अशा पद्धतीने धुपट लावा शेतकरी मित्रांनो, तुम्ही नक्की फायदा होईल. कारण की आहे जसं आपण पराठीला आता समजा हे फूल आहे, याच्यावर जर जास्त दवाळ आलं तर हे चिपकून जाते आणि ढगाळ वातावरण नाही, सूर्यप्रकाश नाही, याला सूर्यप्रकाशच जर नाही भेटला आणि हे जर दवाळ जर लवकर नाही गेलं तर हे काय होते, याला बुरशी येते. जास्त दवाळामध्ये याला बुरशी आली का हे सडून जाते फूल. कारण की आता ढगाळ वातावरण आहे, सूर्यप्रकाश कुठे कमी आहे, प्रकाशाने कमी होऊन राहिलं, याचं रूपांतर घाट्यामध्ये रूपांतर व्हायला वेळ लागेल ना, नाही का. जास्त दिवस जर ढगाळ वातावरण राहिलं ना तर हे जे पानं नाही का पिवळे पडतात असे, म्हणजे तुम्हाला दाखवतो मी त्याचा असर कसा होतो तो. ते पानं आपल्या शेतामध्ये असेलच काही ना काही कुठेतरी. तर चला असो, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे. तर आता नाही आहे तशी, म्हणजे अशी भाग हे बघा असा कलर होतो शेतकरी मित्रांनो पानाचा, हे असे, हे बघा हे असं होतं. जास्त म्हणजे सूर्यप्रकाश जर नाही भेटला असे पानं होतात, हे असे, हे असे, हे बघा हे. तर असं होऊ नये. तर समजा आता जर पाणी आला, जसं पराठीमध्ये बुरशी येते, धुवारी पडली का आता ते बोंडावरचे जे ते जर नाही निघालं आणि बोंडाचं जे निघते ना फूल बोंड धरल्यानंतर, आणि ते ज्याच्यात जर धुवारी पडली तर ते जर तसं चिपकून राहिलं जास्त दवाळामुळे तर काय होईल, बुरशी. तशाच प्रकारे इथं ह्या आपण इथेच लागू पडतो आपल्या हरभऱ्या पिकावर शेतकरी मित्रांनो. तर नक्की तुम्ही लावा धुपट, नक्की फायदा होईल. मी माझा अनुभव शेअर करतो शेतकरी मित्रांनो तुम्हाला, लावा तुम्ही. तर हे आपला प्लॉट आहे, या प्लॉटला आजच्या तारखेत किती दिवस झाले आपल्याला, 64 दिवस पूर्ण कंप्लीट होतात. तर तुम्हाला कशी वाटली हे माहिती नक्की शेअर करा आणि काही चुकलं असेल तर नक्की सांगा शेतकरी मित्रांनो, नक्की लावा तुम्ही. आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.